नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता पंचावन्न टक्के संदर्भात आताची मोठी बातमी. त्या संदर्भात वेळेच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अगदी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तर तुम्हीही राज्य शासकीय सेवेत कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी शासकीय सेवेत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी कामाची राहणार आहे. खरं तर मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के पंचावन्न टक्के करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात आलेली ही महागाई भत्ता वाढ जानेवारी पंचवीस पासून लागू करण्यात आली. म्हणजेच याबाबतचा निर्णय जरी मार्च महिन्यात झाला असला तरी देखील केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता वाढीचा लाभ देण्यात आला. दुसरीकडे केंद्रातील या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर देशभरातील विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा सुधारित करण्याचा निर्णय झाला. विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर त्रेपन्न टक्के पंचावन्न टक्के इतका करण्यात आला आहे. म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला. मात्र अद्याप महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकाचा महागाई भत्ता मात्र वाढवण्यात आलेला नाही. सध्याची स्थिती राज्य कर्मचाऱ्यांना फक्त त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना त्यांना महागाई भत्ता वाढीची भेट कधी मिळणार हा सवाल उपस्थित करत आहे. दरम्यान आता या संदर्भात नवीन अपडेट समोर आली आहे. आतापर्यंत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, तमिळनाडू यासारख्या राज्यामध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित करण्यात आला आहे. मध्य प्रदेश राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता एकाच वेळी पाच टक्क्यांनी वाढवण्यात आला आहे. मध्य प्रदेशमधील राज्य कर्मचाऱ्यांना फक्त पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जात होता. मात्र यामध्ये आता पाच टक्केची वाढ करण्यात आली असून त्यांना जुलै चोवीस पासून त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळणार आहे आणि जानेवारी पंचवीस पासून पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळणार आहे. महत्त्वाचे म्हणजे या संबंधित कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कम एकूण पाच हप्त्यामध्ये वितरित करण्याची सूचना मध्य प्रदेश राज्याच्या वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आलेले आहे. एम पी मधील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नुकतेच काही दिवसापूर्वी सुधारित करण्यात आला असून आता राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार हा मोठा सवाल उपस्थित होणे स्वाभाविक आहे. दरम्यान मीडिया रिपोर्ट्समध्ये असे सांगितले गेले की सध्या भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती तयार झाली आहे आणि याचमुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता थोडासा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. मात्र राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के पंचावन्न टक्के इतका केला जाणार हे फिक्स आहे आणि याबाबतचा निर्णय जून किंवा जुलै महिन्यात होणे अपेक्षित आहे. तथापि निर्णय कधीही झाला देखील या निर्णयाची अंमलबजावणी ही जानेवारी पंचवीस पासूनच होईल असे सुद्धा स्पष्ट करण्यात आले आहे. धन्यवाद.